दर्यापूर तालुक्यातील ग्रामपंचायत सुकळी येथे ग्रामसभा संपन्न झाली. या ग्रामसभेत एकच गदारोळ झाला. संबंधित विषय असा की पंचफुला विनायक धांदे ही एक विधवा महिला असून साधारण आठ वर्षापासून रमाई आवास योजनेअंतर्गत घरकुलाची मागणी करीत आहे. आपल्याला घरकुल मिळावं यासाठी तिने पंचायत समिती दर्यापूर येथील संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार भेटून तिला सुकळी येथील रोजगार सेवक यांना भेटण्यास सांगितले. सुकळी येथील रोजगार सेवकांना भेटल्यावर रोजगार सेवकांनी सांगितले की तुला जर घरकुल हवं असेल तर मला पंचवीस हजार रुपये दे, असा आरोप विधवा महिला पंचफुला विनायक धांदे यांनी केला. दिनांक बावीस ऑगस्ट रोजी सुकळी येथील ग्रामसभेत सदर महिलांनी पुन्हा घरकुलाची मागणी केली. ग्रामपंचायत सरपंच बबिता सुधीर चक्रनारायण यांनी तिला तू ग्रामपंचायतमधून निघ असे म्हटले व प्रकरण इथेच थांबले नसून सदर रोजगार सेवकाचे सख्खा चुलत भाऊ निलेश मधुकर चक्रनारायण यांनी सुद्धा दहा हजार रुपयाची घरकुलाकरिता मागणी केली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सरपंच व त्यांचे पती या दोघांनी सुद्धा घरकुलाचा लाभ घेतला असे सूत्रांकडून समजले. यापूर्वी सुद्धा घरकुलाच्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात अनेक बातम्या प्रकाशित केल्या आहेत, तरी सुद्धा या घरकुलाच्या भ्रष्टाचाराला आळा बसताना दिसत नाही.
सुकळी येथील मी रहिवासी निलेश मधुकर चक्रनारायण पस्तीस वर्षापासून राहून सुकळीमध्ये राहत आहे, पण मला तरी घरकुल नाही. मला दहा हजार रुपयाची सुधीर विलास चक्रनारायण यांनी मागणी केली, रोजगार सेवक सुकळी येथील, पण माझ्याजवळ दहा हजार रुपये नाही आहेत.
मी पंचफुला विनायक धांदे, सुकळी राहणार. मला घरकुल नाही आहे. ग बोबीला बबिता चक्रनारायण सरपंच, तिला मी घरकुल मागायला गेली तर ते म्हणे मतदान केलं नाही मला, हां पंचवीस हजार रुपये देशील तर मी तुला घरकुल देतो. मग परत तिचा नवरा रोजदार हमीत आहे, तर तिचा नवरा मला पैसे मागायला आलता माझ्या घरी, तर घरात पाणी धसलं. तर मग मी अजून आज गेली ग्रामपंचायतमध्ये, तर त्यानं मला मी जराशी बोलायला लागली तर ते म्हणत होते, तू बाजिंदी बाजिंदी करू करू मला ग्रामपंचायतच्या बाहेर काढून दिलं.
रामेश्वर माकोडे, Vidarbha news, Yevada.